Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अस्मिता आणि आपण पाहत आहात बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह. जागना है तो जगाना पडेगा, एक राष्ट्र के लिए. बहुजन समाज पार्टीच्या पुणे जिल्हा अध्यक्षपदी अशोकराव गायकवाड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बी एस पीचे प्रदेशाध्यक्ष अँड सुनील डोंगरे यांच्या आदेशाने यापूर्वी पुणे जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. बी एस पीचे महासचिव डॉक्टर हुलगेश चलवादी यांना नवीन कार्यकारिणी नियुक्त करण्याचे अधिकार देण्यात आले होते. त्यानुसार डॉक्टर हुलगेश चलवादी यांनी आंबेडकरी चळवळीतील निष्ठावंत कार्यकर्ते अशोकराव गायकवाड यांची पुणे जिल्हाध्यक्षपदी निवड केली आहे. तसे नियुक्ती पत्र चलवादी यांनी गायकवाड यांना दिले आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार, पक्षाचा निळा झेंडा आणि हत्ती हे पक्षाचे चिन्ह घरोघरी पोहोचवून आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका पूर्ण ताकदीने लढविणार असल्याचा निर्धार डॉक्टर हुलगेश चलवादी यांनी व्यक्त केला आहे.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.